मित्रांनो, हनुमानजीला स्वतःची स्तुती करायला आवडत नाही, लक्षात घ्या. हनुमानजीला भगवान श्री रामाचं नाव तुम्ही घ्याल तर ते खूप आवडतं त्यांना. त्यांच्या भक्तीमध्ये ते इतके भक्तिमय होऊन जातात की ते तुम्हाला पण सांगतात, माझं नाव घेऊ नका, भगवान श्री रामाचं नाव घ्या. तुम्हाला ह्या दिवशी काय उपाय करायचे तुम्हाला मी सांगतो. भगवान जे श्रीराम आहेत त्यांचं नामस्मरण करायचं आहे. जेवढं त्यांचं नामस्मरण कराल तेवढं हनुमानजीची कृपा तुमच्यावरती होत राहील. हनुमानजीच्या मंदिरात गेल्यानंतर तुम्ही त्यांच्या चरणावरती मोतीचूरचे लाडू अर्पण करताय, भगवान श्री रामाचं नामस्मरण करताय, तर त्यांची कृपा तुमच्यावरती होते. भगवान श्रीराम यांचं नाव तुळशी पत्रावरती, तुळशीच्या पानावरती लिहून त्यांच्या चरणावरती अर्पण करा. ते मित्रांनो, हनुमान चालीसा हा भारतामधला युट्यूबमधील सर्वात जास्त प्रमाणामध्ये प्ले झालेला हा व्हिडिओ आहे. हनुमान चालीसा हा जगामध्ये सर्वच देशामध्ये हा ऐकला जातो. मग ते भारतीय असतील किंवा इतर देशातले लोक असतील, ते ऐकतात आणि नक्कीच याचा फायदा खूप करोडो लोकांना झालेला आहे आणि होत आहे. हनुमान चालीसा तुम्ही म्हणताय तर नक्कीच या गोष्टीची काळजी घ्या. तुमचं देखील ब्रह्मचर्यचं पालन तुम्ही केलं पाहिजे. हनुमानजीकडे एवढी चातुर्य, बुद्धिमत्ता होती, एवढी ऊर्जा होती, ताकद होती, हे सर्व कशामुळे होतं तर त्यांच्या ब्रह्मचर्यामुळे, त्यांच्या भक्तीमुळे, त्यांच्या नामस्मरणामुळे, त्यांच्या आहारामुळे. मित्रांनो, सर्व प्रकारची फळांचा भोग त्यांना चढवा, विड्याचं पानाचा भोग त्यांना चढवा.